श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. भारतानं जिनोम तंत्रज्ञानाचा स्वीकार केला आहे. त्यासाठी देशात जिनोम इंडिया प्रोजेक्टही सुरू करण्यात आला आहे. काय आहे जिनोम तंत्रज्ञान? जिनोम इंडिया प्रोजेक्टचं देशाच्या भविष्याच्या दृष्टीनं काय महत्त्व असेल, याबाबत आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, पृथ्वीवर सजीवाची निर्मिती कधी झाली हे जाणून घेण्यासाठी जगभरातील शास्त्रज्ञ आजही संशोधन करत आहेत. या संशोधनातून दरवेळी नवनवीन माहिती समोर येत असते. हे करत असतानाच शास्त्रज्ञांनी सजीवांच्या शारीरिक रचनेचा अभ्यास सुरू केला. त्याच्या डीएनए अर्थात जनुकीय रचनेची माहिती करून घेतली. जनुकीय रचनेचा सजीवाच्या शरीरातील क्रम, त्याचे कार्य, प्रकार, त्याचे जाळे आणि विकृती याची इत्थंभूत माहिती देणारा आराखडा तयार केला. हा आराखडा म्हणजेच जिनोम होय. आज विविध देश जिनोम तंत्रज्ञानावर संशोधन करत आहेत. भारतातही केंद्र सरकारनं जैवतंत्रज्ञान विभागाच्या वतीनं दोन हजार वीसमध्ये जिनोम इंडिया प्रोजेक्ट सुरू केला. यासाठी देशभरातील वीसहून अधिक संस्थांची मदत घेतली जात आहे. जिनोम तंत्रज्ञानाद्वारे विविध रोगांशी संबंधित अभ्यास करून निरोगी भारत घडवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. या योजनेद्वारे देशभरातील दहा हजार व्यक्तींची जिनोमिक माहिती संकलित करून एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या योजनेचा नुकताच आढावा घेतला. जैवतंत्रज्ञान संशोधन क्षेत्रात ही योजना मैलाचा दगड असेल असं यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले.
साथियों, जिनोम इंडिया प्रोजेक्ट भारत की बायोटेक्नोलॉजी रिवॉल्यूशन का एक महत्वपूर्ण पड़ाव है। मुझे बताया गया है कि इस प्रोजेक्ट की मदद से हम देश में एक डाइवर्स जेनेटिक रिसोर्स बनाने में सफल हुए हैं। इस प्रोजेक्ट के तहत देश में अलग-अलग आबादियों से जुड़े दस हजार लोगों की जीनोम सीक्वेंसिंग की गई है। अब ये डेटा हमारे वैज्ञानिकों को, रिसर्चर्स को उपलब्ध होने जा रहा है। इससे हमारे स्कॉलर्स को, हमारे साइंटिस्ट को भारत का जेनेटिक लैंडस्केप समझने में बहुत बड़ी मदद मिलेगी। इन जानकारियों से देश के नीति निर्धारण और योजनाओं के निर्माण का काम भी आसान होगा। साथियों, आप सभी यहाँ अपनी फील्ड के एक्सपर्ट्स हैं, बड़े वैज्ञानिक हैं।
आप भी जानते हैं, भारत की विशालता और भारत की विविधता सिर्फ खान पान, बोलचाल और भूगोल की ही तक सीमित नहीं है. भारत में रहने वाले लोगों के जो जीन्स हैं, उनमें भी काफी विविधता है. ऐसे में बीमारियों का नेचर भी स्वाभाविक रूप से विविधता से भरा हुआ है. इसलिए कौन से व्यक्ति को किस प्रकार की दवा फायदा देगी, ये जानना बहुत आवश्यक है. इसके लिए देशवासियों की जेनेटिक आइडेंटिटी, उसका पता होना जरूरी है. अब जैसे हमारे आदिवासी समाज में सिकल सेल एनीमिया की बीमारी एक बहुत बड़ा संकट है. इससे निपटने के लिए हमने नेशनल मिशन चलाया है, लेकिन इसमें भी चुनौतियां कम नहीं है. संभव है कि सिकल सेल की जो समस्या किसी एक क्षेत्र में हमारे आदिवासी समाज में हो, वो दूसरे क्षेत्र के आदिवासी समाज में ना भी हो, वहां दूसरे प्रकार का हो. इन सारी बातों का पक्का पता हमें तब चलेगा जब एक कंप्लीट जेनेटिक स्टडी हमारे पास होगी. भारतीय आबादी के अनूठे जीनोमिक पैटर्न्स को समझने में इससे मदद मिलेगी और तभी हम किसी खास ग्रुप की विशेष परेशानी के लिए वैसे ही विशेष सॉल्यूशन या फिर प्रभावी दवाएं तैयार कर सकते हैं. मैंने सिकल सेल का उदाहरण दिया है, लेकिन ये इतने तक सीमित नहीं है. ये तो मैंने एक उदाहरण के लिए बताया. भारत में आनुवांशिक रोगों, यानी एक पीढ़ी से दूसरी पीढ़ी को ट्रांसफर होने वाली बीमारियों के बहुत बड़े हिस्से से आज भी हम अनजान हैं. जिनोम इंडिया प्रोजेक्ट भारत में ऐसी सभी बीमारियों के लिए प्रभावी इलाज के विकास में मदद करेगा. साथियों, इक्कीसवीं सदी में बायोटेक्नोलॉजी और बायोमास का कॉम्बिनेशन बायो इकोनॉमी के रूप में विकसित भारत की बुनियाद का अहम हिस्सा है.
श्रोते हो, जिनोमद्वारे मानवाच्या वर्तनाचा अभ्यास करता येणार आहे. जिनोमद्वारे मानवाच्या आजारांचा अचूक वेध घेता येणार असल्याचं केळकर एज्युकेशन ट्रस्ट संचालित सायंटिफिक रिसर्च सेंटरचे संचालक डॉक्टर सिद्धिविनायक बर्वे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
पहिल्यांदा असा एक विचार करू की जिनोम म्हणजे काय? तर जिनोम म्हणजे आपल्या ज्या शरीरामध्ये पेशी असतात त्या पेशींमध्ये एक केंद्रक असतं आणि हे केंद्रक असतं हे पेशीच्या सगळ्या क्रियांवरती नियंत्रण ठेवत असतं आणि ह्याच्यामध्ये क्रोमोझोम्स असतात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये जनुक असतात आणि ही जनुक असतात ती आपल्या वडिलांकडून संक्रमित झालेले गुण असतात, हे गुण आपल्यापर्यंत पोहोचत असतात. तर ह्या आपल्या शरीरात असलेल्या जिनोमचं, जनुकाचं किंवा डीएनएचं एक विश्लेषण करणार किंवा त्याचं अंतरंग जाणून घेणार किंवा त्याचा सगळा आलेख पुढे ठेवणार जे तंत्रज्ञान आहे त्याला जिनोम तंत्रज्ञान म्हणतात. आणि हे जिनोम तंत्रज्ञान जवळपास वीस पंचवीस वर्षापूर्वी अमेरिकेमध्ये विकसित केलं. क्रेग वेंटर आणि कॉलिन्स हे दोन शास्त्रज्ञ आणि जवळपास सव्वीस जून दोन हजार साली पहिला जनुकीय मानवी जातीच्या जनुकीय अंतरंगाचा आढावा आणि जो सारीपाठ जगापुढे मांडला गेला. हे क्रांतिकारी तंत्रज्ञान आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये जाणून घ्यायचं की जनुकीय प्रोजेक्टमुळे नेमकं काय होणार आहे. तर जनुकीय प्रोजेक्टमुळे आपल्यामध्ये असणारे जे गुण असतात, आपल्यामध्ये जी असणारी चांगली वाईट जनुकं असतात, ही जनुकं पुढच्या पिढीत कशी संक्रमित होतात, त्यापासून काय रोग होतात आणि ह्या रोगांवरती मात करण्यासाठी आपल्याला नेमकं काय करता येईल याविषयीचा हा सारा प्रोजेक्ट आहे. हा प्रोजेक्ट जवळपास एक जनुकीय कुंडली जसं मी सांगितलं, मग जसा आपला एक बोटांचा ठसा असतो तसा जनुकीय आलेख किंवा जनुकीय सिक्वेन्सिंग हा जवळपास एक प्रत्येक माणसाचा एक विशिष्ट ठसा असतो. अगदी जुळे जे मुलं असतात त्या जुळ्या मुलांमध्ये सुद्धा जनुकीय ठसा किंवा जिनोम हा थोडासा वेगळा असतो. म्हणजे कुठल्याही दोन माणसांचा जनुकीय जिनोम किंवा हा जिनोम अनालिसिस हा एकसारखा असू शकत नाही. मग हा जर का एक आरसा असेल, हा जर का एक सारीपाठ असेल, हा जर का एक मानव जातीचं जे एकूण अंतरंग आहे ते स्पष्ट करणारा आलेख असेल तर ह्याच्यापासून आपण अनेक गोष्टी करू शकतो. मग हा नेमका कशापासून बनतो हे थोडंसं जर कॉम्प्लिकेटेड वाटलं तरी पण डीएनए हा चार बेसिक घटकांपासून बनलेला असतो. त्या घटकांची नाव आहे ॲडेनिन, सायटोसिन, ग्वायनिन आणि थायमिन, म्हणजे ए सी जी आणि टी. अशी जर ही मुळाक्षरं असतील तर ह्या मुळाक्षरांनी जवळपास आपलं जीवनाचं पुस्तक लिहिलं जातं आणि हे जीवनाचं पुस्तक आहे हे आता आपल्या पुढे आलेलं आहे. ही जर का कुंडली आपल्या पुढे आलेली आहे, म्हणजे नेमकं जर का थोड्या एका वेगळ्या भाषेत जर का सांगायचं झालं तर क्रिस्टल बॉल मध्ये आपण बघतो, म्हणजे जादूगार आहे किंवा भविष्यवेत्ता एखाद्या क्रिस्टल बॉल म्हणजे त्या गोलामध्ये बघून आपलं भविष्य सांगू शकतो. असा जेव्हा आपण जिनोम आपला निर्माण करतो, मानव जातीचा असो किंवा कुठल्या प्राण्यांचा असो किंवा कुठल्या वनस्पतींचा असो किंवा कुठल्या मायक्रोबचा असो, त्यामुळे हा जो घटक आहे, जो सजीव आहे, हा सजीवाचं जनुकीय बिहेवियर कसं असेल हे आपल्याला जाणून घेता येतं. मग नेमकं यांनी आपल्याला फायदे काय झाले? अनेक फायदे झाले. उदाहरणार्थ कोविडचा जो एक महामारी, अतिशय एक वाईट असा व्हायरस मानव जातीला जवळपास उद्ध्वस्त करून गेला होता, याच्यावर जे लस निर्माण केली गेली ती जनुकीय कुंडली व्हायरसची आपल्याला जाणून घेता आली आणि म्हणून ही आपल्याला करता आली.
श्रोते हो, अनेकदा एका पिढीचे आजार दुसऱ्या पिढीत संक्रमित होतात. या जिनोम तंत्रज्ञानानं एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाणारे आजार रोखता येणार असल्याचंही डॉक्टर सिद्धिविनायक बर्वे यांनी सांगितलं.
नेमकं ह्या जिनोम इंडिया प्रोजेक्टनी भारतीयांना काय फायदा होणार आहे? मग भारताच्या विविध भागामध्ये जर का आपण बघितलं तर कुठे उत्तरेमध्ये असेल, दक्षिणेमध्ये असेल, पूर्वेकडे असेल, पश्चिमेकडे असेल, अतिशय मोठी डायव्हर्सिटी आहे. कल्चरल डायव्हर्सिटी आहे, फूड डायव्हर्सिटी आहे, तशी जनुकीय डायव्हर्सिटी पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. जर का तुम्हाला सांगायचं झालं तर ही जनुकीय डायव्हर्सिटी एवढी मोठी आहे की जवळपास पाच हजार वेगवेगळ्या प्रकारचे जनुकीय गट भारतामध्ये आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला हे ज्ञात असेल की आपण आंतरजातीय विवाह करतो, कुठल्या एका विशिष्ट भागातले लोक त्याच भागातल्या लोकांशी विवाह करतात, मग तो एक जनुकीय पूल असतो, तो तिथे साचलेला जातो. मग जर त्यामध्ये काही जनुकीय आजार असतील, अनुवंशिक आजार असतील, काही त्रुटी असतील तर त्या सुद्धा पुढच्या पिढीत संक्रमित होतात. जनुकीय आजारांविषयी सांगायचं झालं तर मानवजातीत जवळपास सहा ते सात हजार जनुकीय आजार असतात आणि आपल्याला आपण कितीही निरोगी असं वाटत असेल तरी आपण एक कुठलं तरी संपुष्ट असतो की आपल्याला मागच्या पिढीपासून आलेले जनुकीय आजार असतात. या सर्व आजारांवरती आपल्याला नियंत्रण ठेवता येईल, अनेक वेगवेगळ्या प्रकारची औषधं निर्माण करता येईल, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या लसी निर्माण करता येतील. आणि जर का आयुर्मर्यादा जर वाढवायची असेल, मग काही शतायुषी लोक असतात, त्यांचे जनुक वेगळे असतील, काही अतिशय हेल्दी असतात, काही आनंदी असतात. अशा प्रकारचे जो अभ्यास आहे हा अभ्यास जिनोम इंडिया प्रोजेक्टद्वारे आपल्याला करता येऊ शकतो. जर याच्याविषयी आमच्या संस्थेमध्ये आपण काय करतो हे जर का सांगायचं झालं, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की आपला डीएनए हा चार घटकांपासून बनलेला असतो. ह्या चार घटकांची कुठलीही एक कडी असेल, ही कडी सुद्धा आजकाल आपण ओळखू शकतो. त्याला आपण सिंगल न्यूक्लिओटाइड म्हणतो, म्हणजे फक्त एक जनुकीय कडी ह्याचा अनालिसिस सुद्धा आज आपल्याकडे करता येतं आणि असा अनालिसिस आपण आपल्या आपल्या केंद्रामध्ये आपण केलेला आहे. जेव्हा हा जनुकीय एक सारीपाठ आपल्या पुढे असेल, भारतीय जीवतंत्रज्ञान क्षेत्राला एक नवं बळ निर्माण होणार आहे. भारत जशी I T मध्ये एक महासत्ता आहे, तशीच जेनेटिक क्षेत्रामध्ये सुद्धा एक मोठी महासत्ता होईल. भारत कॅन्सर सारखे रोग असतील, डायबिटीस असेल, हार्ट अटॅक असेल किंवा हिमोफिलिया असेल किंवा जर का सिकल सेल एनेमिया असे जे आजार असतात, काही आदिवासी क्षेत्रात असतात, काही सधन क्षेत्रात असतात, काही शहरी क्षेत्रात असतात, ह्या सर्व आजारांवरती आपण नियंत्रण मिळवू शकतो. कारण आपण त्या क्रिस्टल बॉलमध्ये बघून, म्हणजे तुमच्या जनुकीय आलेखाकडे बघून आपण यावरती इलाज देऊ शकतो. आणि हेच या जनुकीय प्रोजेक्टचं एक अतिशय मोठं असं ध्येय आहे आणि अतिशय मोठा सक्सेस आहे.
श्रोते हो, भारत विज्ञान आणि तंत्रज्ञानासह विविध क्षेत्रात यशाची नवनवीन शिखरं गाठत आहे. नुकतंच स्पेडेक्स ही अंतराळात उपग्रह जोडणी मोहीम फत्ते केली आहे. भारतात जिनोम इंडिया प्रोजेक्ट राबवून निरोगी पिढी निर्माण करण्यासाठी पावलं उचलली असल्याची बाब नक्कीच स्वागतार्ह आहे.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन श्रद्धा मुखेडकर.